जय श्रीराम. संपूर्ण भारत देश रामलल्लाचं नाव घेतोय, आनंदामध्ये आहे आणि या आनंदामध्ये विरजण टाकण्याचं काम सत्ताधारी आणि विरोधक हे करत आहे. राजकारणाचं विरजण हे नेहमीच व्यवस्थेवर नको त्या पद्धतीने पडल्यामुळे सर्वसामान्याचं नुकसान होत आणि मग अशा वेळेला सर्वसामान्य माणूसच एक आदर्श म्हणून पुढे येतो. जसा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या मागे जो गरजवंत मराठा आहे, या मोर्चेकरांनी mumbai ला जाताना नगरला एक आदर्श निर्माण केला. तो आदर्श असा आहे, ते ज्या बारा बाबडी या गावामध्ये मुक्काम त्यांनी केला, तिथल्या एका मदरशामध्ये त्यांनी मुक्काम केला. त्या मदरशावर पहिल्यांदा भगवा लागला, जिथे हिंदू मुस्लिम उच नीच असा झगडा लावून, ओबीसी मराठा असा झगडा लावून आपल्या राजकारणाची पोळी भाजून घेणाऱ्यांच्या मुस्कटामध्ये लावलेली आहे. ती कशी? आणि मनोज जरांगे पाटील यांचं mumbai वर जी स्वारी होते ती कितपत यशस्वी होणार या संबंधी आपण थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की आपण या चॅनलवर सडेतोडपणे असं विश्लेषण करत असतो, तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. तर मनोज जरांगे पाटील यांनी राजकारण्यांची झोप उडवलेली आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की मनोज जरांगे पाटील यांच्या मागे कोण आहे. आता आंतरवाली सराटीमध्ये ज्या काठ्या लाठ्या पडल्या, ज्यावेळेला हरी कथा वाचली जात होती, त्या पोलिसांनी जो अत्याचार केला त्याच्या जखम्या अजूनही ओल्या ठसठसत असताना गृहमंत्री devendrafadanvis यांच्या समर्थकांच्या माहितीनुसार यामागे शरद पवार, uddhavthackeray हेच लोक आहेत असं बोललं जात आहे. दुसरीकडे uddhavthackeray आणि शरद पवार यांच्या गोटातून असं बोललं जात आहे की निवडणुकीमध्ये ऐन वेळेला आरक्षणाचा काहीतरी एखादा विशेष अधिवेशनामध्ये ठराव करून मराठ्यांना खुश करायचं आणि ओबीसींना नाराज करायचं नाही आणि वेगळ्या पद्धतीने घोषणा करून टाकायची आणि मतं मिळवायची, म्हणून सत्ताधारीच हे करत आहे. असे दोन्ही प्रकारे आरोप होतात.
अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे यांचं शहाणपण बघा, ते कुणालाच भीक घालत नाही, कुणाचं समर्थनही करत नाही कोणाला, आणि जो विरोधात बोलेल मग ते ajitpawar असतील, devendrafadanvis असतील, छगन भुजबळ असतील किंवा अजून कोणी असतील किंवा ते गुणरत्न सदावर्ते असतील, कुणीही असतील, त्यांना ते ठणकवण्याचं काही सोडत. दुसरीकडे मदरशामध्ये मुक्काम केल्यानंतर त्यांना पत्रकारांनी विचारलं की आज तुमच्या मनामध्ये काय भावना? त्यांनी असे सांगितले की प्रत्येक हिंदू असो मुस्लिम असो त्या प्रत्येकाला आपल्या धर्माचा स्वाभिमान वाटलाच पाहिजे, परंतु माणुसकी ही विसरता कामा नये आणि त्या माणुसकीची जाणीव ठेवूनच मी या ठिकाणी मुक्काम केला आणि मुस्लिम बांधवांनी माझं जे उदार अंतःकरणाने जे स्वागत केलं, आमची जी व्यवस्था केली त्याला लाख लाख सलाम असं त्यांनी म्हटलं. दुसरा प्रश्न त्यांना असं केला, आता रामलल्ला हा सर्वांसाठी उपलब्ध झालेला अयोध्यामध्ये, मग त्या रामलल्लाला तुम्ही काय साकडं घातलंय? मनोज जरांगे पाटलांनी काय उत्तर द्यावं? त्यांनी असं म्हटलं, मी आज काही मागणार नाही, आज आनंदाचा दिवस आहे माझ्या दृष्टीने, आमच्या सगळ्या मराठ्यांच्या दृष्टीने, सगळ्याच सर्व धर्मांच्या दृष्टीने हा आनंदाचा दिवस, मी आज काय मागणार नाही, उद्या बघू. हिरवी जर इथं कुठला राजकारणी जो कफल्लक बुद्धीचा राजकारणी जर असता तर तो म्हटला असता, हो माझ्या मराठ्यांना आरक्षण आता मिळालंच पाहिजे असं मी साकडं घातलेलं आहे रामलाल. ते त्यांनीच असं म्हटलेलं आहे. हे परिपक्वतेचं लक्षण आहे. मनोज जरांगे पाटील यांना जे वेड समजत आहेत, अर्धवट आहेत, शिकलेला नाहीये, मपलं तुपलं करतोय, काय मराठवाड्यातली भाषा वापरतोय, काय गावरान बोलतोय, त्याला हिंदी येत नाही, त्याला इंग्रजी येत नाही, पण त्याला जे येतंय ते तुम्हाला येतंय कुठे? गरजवंत मराठवाडा हा शब्द तो वारंवार वापरतोय. सरसकट मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय मी राहणार नाही, आता त्याशिवाय मी घरी परतणार नाही. आणि मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर मी धनगर समाज आणि मुस्लिम समाजासाठी सुद्धा मी आंदोलन करेल असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. छगन भुजबळजी आज आग होत आहे वेगवेगळी शेरो शायरी करत, त्यांच्यामध्ये जी अंगामध्ये जी नाट्यकला भिनलेली आहे ती जी शेरो शायरी करत मनोज जरांगे पाटील यांची जी काही ती त्यांच्या भाषेमध्ये जी काही टीका करत आहे त्या ओबीसी समाजाला देखील मनोज जरांगे पाटील यांनी दूर असं म्हटलेलं नाही कधी. उलट सुरुवातीच्या काही काळामध्ये ते ओबीसी समाजाची जिथं जिथं आंदोलनं चालू होती तिथं ते जाऊन भेटलेले आहेत उपोषण.
प्रश्न काय की गरजवंतांचा प्रश्न सुटला पाहिजे, ही त्यांची तळमळ आहे. आणि जे लोकसंख्येच्या तुलनेमध्ये सर्वाधिक प्रमाण जे मराठ्यांचं आहे त्या मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन त्याच्यामध्ये जी विषमता पसरलेली आहे, पुढारलेले आणि मागासलेले, त्या मागासलेल्यांचं बघा. आता अजित पवारांसारखा जो खणखणीत नेता आहे, दादा एकदम दबंग नेता आहे, तो दबंग नेता असं म्हटलं की माझ्या मुलांना काय त्याच्या कुणबी प्रमाणपत्राची गरज नाही, नाही नसेल तुम्हाला तर तुम्ही घेऊ नका, असं जरांगे पाटील यांनी सुनावलं. ते नारायण राणे यांना देखील सुनावले. तुम्हाला कुठे आग्रह आहे, तुम्हाला गरजच नाही त्याची. तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला आणि तुमच्या कित्येक पिढ्या तशाच राहणार आहेत, त्याच्यामुळे ते कुणबी मराठ्याचं दुःख तुम्हाला समजण्याचं काहीच कारण नाही, असं जरांगे पाटील यांना म्हणायचं. मग आता किती प्रकारचे अडथळे निर्माण केले जातात. आता जे गुणरत्न सदावर्ते जे कायद्याचे अभ्यासक आहेत, जे उच्च रावामध्ये नेहमी ठणकावून काही गोष्टी बोलत असतात, मराठा आरक्षणाच्या विरोधात त्यांनी नेहमी भूमिका घेतलेली आहे. ते म्हणतात मी संघाच्या तालमीमध्ये तयार झालेलो आहे. संघ म्हणजे RSS, त्यांच्या तालमीमध्ये मी तयार झालेलो आहे, माझी विचारांची बैठक पक्की आहे आणि संविधान हे त्याचा अभ्यास मी जास्त केलेला आहे असा त्यांचा दावा आहे. आणि त्यांचा दावा तो आपण रास्त जरी समजला तरी कोणत्या वेळेला कोणती भूमिका घेतली पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळूच नये आणि जरांगे पाटलाचा मोर्चा mumbai ला येऊन धडकूच नये असं जणू त्यांनी कंत्राट घेतल्यासारखं ते बोलत. आता 24 तारखेला म्हणजे परवा हायकोर्टामध्ये आता त्याच्यावर सुनावणी होणार आहे. शाहीन बागचा संदर्भ आम्ही सरकारला दिलेला आहे. शाहीन बागचा संदर्भ म्हणजे त्या शाहीन बाग शेतकऱ्यांनी जे काही उत्तरेमध्ये जे आंदोलन केलं होतं कित्येक महिनोन महिने, त्यामुळे कसे प्रश्न निर्माण झाले, त्याच पद्धतीचे प्रश्न निर्माण करून सरकारला वेठीस धरण्याचं आणि नागरिकांना त्रास देण्याचं धोरण तसा कट आखला गेलेला आहे, असं सदावर्ते यांचं थोडक्यामध्ये म्हणणं आहे. आता एक तर बघा, हेमंत पाटील नावाच्या एका कार्यकर्त्याने ज्या वेळेला mumbai मध्ये अशाच प्रकारची याचिका दाखल केली होती ती mumbai हायकोर्टाने फेटाळलेली आहे. आता 24 तारखेला परवा काय न्यायालय म्हणते हे बघणं उचित. आता हे जे काही सगळे सत्ताधारी विरोधक जे काही परस्परांवर जे कुरघोडी करतात आहे, राजकारण करतात आहे, त्यांना ह्या गोष्टीची काही चिंता नाहीये. त्यांना हे कसं नाही येन केन प्रकारे आपलं हे कसं हे पेटलेलं आहे ना, मग या पेटलेल्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय फायदा करून घेता येणार आहे तो घ्यायचा आहे.
मुख्यमंत्री eknathshinde आज रामलल्लाच्या त्या दर्शनासाठी गेले नाहीत, उपमुख्यमंत्री devendrafadanvis गेले नाहीत, उपमुख्यमंत्री ajitpawar हे तर गेलेच नाही. हे का गेले नाही आहेत? याचं खरं कारण काय? दिल्लीकडून त्यांना असं सांगण्यात आलंय, तुम्ही आधी maharashtraतली कायदा आणि सुव्यवस्था सांभाळा, मंदिरा मंदिरामध्ये दिवाळी साजरी करा, घराघरामध्ये दिवाळी साजरी करायला लावा, नुसतं सुट्टी देऊ नका, तुम्ही महाआरत्या करा, मंदिरं साफ करा, गाभारे साफ करा, त्याचे फोटो छापून आणा, एक वातावरण तयार करा. आणि जरांगे पाटील यांचा जी काही यात्रा निघालेली आहे त्या यात्रेला अंडर प्ले कसं करता येईल हे तुम्ही बघा. आणि दुसरीकडे कायद्याचा कुठलाही सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून तुम्हाला ते राज्य सांभाळायचं, तुम्ही आज काही येऊ नका. मुख्यमंत्री eknathshinde असं म्हटलेले आहेत की आम्हाला कसं आहे, मी हे शेवटी सगळ्यांचं हे आनंदाचा दिवस आहे आणि ते रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी मी एकटाच कशाला, मी सगळ्या मंत्रिमंडळाला, आमदाराला, सगळ्या लोकांना घेऊन मी तिकडे जाणार आहे. तुम्ही जाऊ जरूर शकणार आहात, पण ते कधी जाऊ शकणार आहात? ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा काहीतरी ठोस निर्णय तुम्ही घेत नाही तोपर्यंत तुम्ही जाऊ शकणार नाही, भले हे तुम्ही कबूल करत नाही. दुसरीकडे जे सुरुवातीला जे मी म्हटलं की राजकारणाचं विरजन व्यवस्थेवर नेहमी पडत असतं, तसं एकमेकावर सूटबुद्धीने ईडी बीडी सगळ्या कार्यवाह्या चालू आहेत एकमेकाच्या विरुद्ध, याच्याशी लोकांना काही घेणं देणं नाहीये. सर्वसामान्य माणूस जो चिंता करतोय, तुम्ही जे आकडे फुगून फुगून सांगताय, ट्रिलियन लाखो डॉलर महासत्ता हे जे काही गजर वाजवताय, आणि मग दुसरीकडे तुम्ही कधी सत्यावर कधी, आता हे एकमेकाचे व्हिडिओ जे दाखवले जातात, ते भूतकाळात अजितदादा पवार काय बोलले होते, आत्ता काय बोलतात हे शरद पवार गटाकडून सांगितलं जात आहे. तर हे सगळं चालू असताना मनोज जरांगे पाटील यांचं समाधान करायचं कसं असा यक्ष प्रश्न सरकारला पडलेला आहे. आता सरकार कोणाचं आहे? महायुतीचं सरकार आहे. मग आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत, त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी mumbai मध्ये येण्याची गरज नाही, त्यांनी येऊ नये असं वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं जात आहे. मग जो संतापलेला जो मराठा समाज आहे तो असा म्हणतो की mumbai काय तुमच्या बापाची आहे का, असा प्रश्न विचारला जातोय. प्रत्येकाला हक्क आहे आपलं म्हणणं मांडण्याचा. एक महिना 2 महिने असे 7 महिने गेले तरी तुम्ही काही दाद देना. मग तुम्ही सांगता ही समिती नेमली, त्या समितीने एवढं सर्वे केला, मग त्याच्यामध्ये एवढ्या नोंदी सापडल्या, मग आता आम्ही त्यांना प्रमाणपत्र देणार आहोत, मग आता ते किती दिले हे काही सांगता येईना. आता काय, आता मागास आयोग, याचा जो जो नवीन मागास आयोग म्हणजे अध्यक्ष बदललेले आहेत, मग आता एक सर्वे केला जाणार आहे. गोखले इन्स्टिट्यूट आणि अजून दुसऱ्या एका संस्थेच्या वतीने तो सर्वे केला जाणार आहे. मग त्यासाठी लाखो कर्मचारी त्याच्यामध्ये काम करणार आहेत आणि 8च दिवसामध्ये 2.5 कोटी घरांशी संपर्क साधला जातो. आणि तो कधी साधला जाणार आहे? 23 जानेवारीपासून, म्हणजे उद्यापासून. म्हणजे आता का परवा रविवारची सुट्टी झाली, आज रामलल्लाची सुट्टी झाली, त्यांना आराम दिला सगळ्या कर्मचाऱ्यांना. आणि आता इकडं 23 ते 30 31 तारीख अशी ठरवली, जाणीवपूर्वक ठरवलेली आहे, कारण की 26 तारखेला mumbai मध्ये मराठांचं जे काही भगवं वादळ तिथं येणार आहे, ते वादळ रोखण्यासाठी ही सगळी खेळी खेळली जाते. आतापर्यंत इतक्या दिवसामध्ये ज्या वेळेला मागास आयोगाचे अध्यक्ष बदलले, हे माहिती होतं की क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये आज ना उद्या येणार आहे. आता ती उद्या 24 तारीख अशी मिळालेली आहे. त्याच्या पूर्वी आपण हे सगळं केलं पाहिजे, हे सरकारने त्याच वेळेला तातडीने का सर्वे केला नाही? घोषणा मात्र केल्या गेल्या. विशेष अधिवेशन जे nagpurला झालं त्याच्यामध्ये घोषणा झाली, त्याच्यानंतर अनेकदा घोषणा झाली, प्रत्यक्ष मात्र सगळी संभ्रमावस्था. मग मनोज जरांगे पाटील यांना साहेब साहेब म्हणणारे सगळे शिष्टमंडळ येऊन गेले, मग संकटमोचक येऊन गेले, ते गिरीश महाजन येऊन गेले, तुमचे अर्जुन खोतकर तिथंच आहेत, ते त्यांनी आता हात टाकले, तेही कुठं दिसत नाही. आता ते बच्चू कडू जे आमदार आहेत ते आपले तिथं सहभागी होतात, अधूनमधून चमकतात, ते समजावणीची भाषा करतात दोन्ही बाजूने, हे सगळं होत आहे. परंतु प्रत्यक्ष आता जरांगे पाटील हे इरेला का पेटलाय हा माणूस, हे लक्षात न घेता सगळं खेळलं जात. मग तुम्ही या ना, विरोधकांनी या, सत्ताधाऱ्यांनी या. बरं, तुम्ही सर्व पक्षीय बैठका घेतल्या, एकदा नाही 2 वेळेला बैठका घेतल्या. त्या बैठकीमध्ये तुम्ही आव्हान देखील केलं की जरा सबुरीने घ्या, अमुक करा, तमुक घ्या. पुढे झालं काय? मग आज कशाला एकमेकावर चिखल फेक करतात? मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जसं मुस्लिम समाजाने जरा एक समानतेचा माणुसकीचा संदेश दिला, हे जे म्हटलं, त्याच्यानंतर मदरशाचा जो मुख्य आहे तर तिथल्या त्या मौलवीने देखील म्हटलं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श बाळगतो. त्या अहमदनगर आणि आता त्याचं अहिल्यानगर जे नाव केलेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये हे इतकं सामंजस्य दाखवलं जात आहे सर्वसामान्य माणसांकडून.
मग राजकारणी का शेण खातात हा प्रश्न आहे. मग हा जो सगळा रस्त्यावर उतरलेला जो लक्षावधी जो युवक आहे ना, या युवकाने आता विचारलं पाहिजे राजकारण्यांना. जरांगे पाटील यांनी अनेक गोष्टी ठरवलेल्या आहेत. गनिमी कावा कसा करायचा, मी जर एकटा तिथं पोहोचलो तर बाकीच्यांनी काय करायचंय, जे मराठे तिथं मुंबईला येऊ शकणार नाहीत त्यांना येऊ जर दिलं गेलं नाही तर त्यांनी प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या घरासमोर बसायचं आहे आणि नंतर मग गावबंदी पण करायची. अनेक त्यांनी गोष्टी प्लॅन करून ठेवलेल्या आहेत. आणि गृहमंत्री devendrafadanvis यांच्याकडे जी दर 10-15 मिनिटाला प्रत्येक तासाला जी काही माहिती पोहोचतीये त्या माहिती लक्षात घेऊन कसे त्यांचे धाबे दणाणलेले की आता आपलं काही खरं नाही. भलं आता कसं आहे की असे प्रश्न अनेकदा विचारले जातात की जसं आता पृथ्वीराज चव्हाण यांनी आरक्षण दिलं होतं ते काही 6 महिने सुद्धा टिकलं नाही. devendrafadanvis यांनी आरक्षण दिलं होतं, मग ते कसं रद्द झालं सुप्रीम कोर्टामध्ये, मग ते कुणामुळे रद्द झाले? उद्धव ठाकरेंमुळे रद्द झालं. मग आता आम्ही कसं आहे एकदम तज्ज्ञ वकिलांची फौज आम्ही निर्माण केलेली आहे आणि आम्ही आता तो लढा देणार आहे. एक खिडकी आपल्याला ओपन झालेली आहे, आपल्याला तो रस्ता निर्माण झालेला आहे, असं मुख्यमंत्री eknathshinde म्हणत. 5 वेळेला पंतप्रधान narendramodi येऊन गेले maharashtra मध्ये या 7 महिन्याच्या काळात, एक चकार शब्दही काढला नाही. अलीकडे सोलापूरला आले, त्याच्या आधी नाशिक झालं, mumbai झालं, शिर्डी झालं, हे सगळे दौरे झाले, तरी पंतप्रधान narendramodi बोलायला तयार नाहीत. आणि आज त्याच narendramodi यांची तुलना त्या राम मंदिराचे जे ट्रस्टी आहेत गोविंदगिरी महाराज, जे श्रीरामपूरचे आहेत, बेलापूरचे आहेत, मूळ नगर जिल्ह्यातल्या तिथले ते आहेत, किशोरजी व्यास हे त्यांचं पूर्वीचं नाव आहे, ते त्यांनी तुलना narendramodi यांची छत्रपती शिवाजी महाराजांशी केली की त्यांनी जसं तप केलं म्हणजे एक राम राज्य स्थापन करण्याच्या दृष्टीने समतेचा संदेश देण्यासाठी, तसंच narendramodi हिमालयातून परत आले. एक तपश्चर्या करणारा माणूस, एक तपस्वी माणूस भारताला पंतप्रधान म्हणून लाभलेला आहे, ते आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे असं गोविंदगिरी महाराजांनी त्यांना तसं ते म्हणायचं. काही प्रमाणात आपण वस्तुस्थिती मान्य देखील केली पाहिजे, परंतु त्याच तिथे आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख सगळे फिरत होते महाराष्ट्रातले, त्यांनी अनेक तुषार उडवले. काय म्हटले ते की जनाब uddhavthackeray हे आज आले नाहीत. अरे मग ते आले नाही तर मग तुमचे बाकीचे महायुतीमधले 3 मूर्ती का आले नाहीत हे काय तुमच्या लक्षात नाही? का आले नाहीत? वेगवेगळे प्रश्न आहेत.
म्हणजे कुठं स्पीड पोस्टनी पाठव निमंत्रण पत्रिका, अमुक कर तमुक कर, मग ते सगळे भेद करायचे. कुणी एकमेकाला मूर्ख मानायचं, शतमूर्ख मानायचं, गाढव मानायचं, नको ते शेलक्या शब्दामध्ये शिव्यांची उधळण करायची. आणि दुसरीकडे रामलल्लाच्या नावाने आम्ही काय काय केलेलं आहोत, काय करत आहोत हे सगळं सांगायचं आणि तिथंच जाऊन आपल्या जिभेचं नियंत्रण सोडायचं. आता uddhavthackeray हे नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये तिथं जाणार, तिथं पूजा करणार, गंगेच्या ते गोदावरीच्या किनाऱ्यावर महाआरती करणार, उद्या विशेष अधिवेशन घेणार. या सगळ्यावर मग कसं रामाचा संदर्भ द्यायचा, तुम्ही किती केलं म्हणजे तुम्ही फक्त रेल्वे स्टेशनवरचा फोटो छापला का? मग यांनी सांगितलं आम्ही कुदळ मारताना कुदळ आम्ही मारलेला आहे. मग हा सगळा इतिहास विषय खूप मोठा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आत्ता बोलण्याचा अर्थ नाही. आपण फक्त जो जरांगे पाटलांचा जो विषय आहे आणि विरोधकांनी सत्ताधाऱ्यांसमोर जे काही आव्हान आहे आणि नगरच्या घटनेमुळे जो काही आदर्श निर्माण झालेला आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचा, आणि मूळ प्रश्न कसा आहे तो गोर गरिबांचा आहे, गरजवंतांचा आहे, याच्याकडे राजकारणी कधी बघणार हाच खरा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.